बच्चू तुम आगे बढ़ो, बच्चू तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा कर्जमाफी झालीच पाहिजे. वंदे
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याच्या पिकाला भाव.
जय जवान, जय जवान.
नमस्कार, द वऱ्हाडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण राज्यभर जे आहे ते सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर जे आहे आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं, सध्या हे अमरावती शहरातील शंकरनगर परिसरातील संपूर्ण दृश्य आहे. आमदार रवी राणा यांच्या निवासस्थानासमोर शेकडो प्रहारचे कार्यकर्ते जे आहे या ठिकाणी धडकलेले आहे आणि हे बघा, मोठ्या प्रमाणावर जो आहे पोलिसांचा या ठिकाणी कडक सुद्धा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांनी जो आहे संपूर्ण जो मार्ग आहे या ठिकाणी बॅरिकेडिंग लावून अडवलेला आहे. या ठिकाणी पोलिसांची देखील या ठिकाणी मोठ्या बंदोबस्त आहेत. हातात भगवा दुपट्टा आणि गळ्यात निळा शेला आणि संपूर्ण जे आहे मशाल घेऊन हे संपूर्ण कार्यकर्ते जे रस्त्यावर उतरले आहे. कुठेतरी देवेंद्र फडणवीस जे यावेळी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना, यावेळेस नवीन सरकार ज्यावेळी यायचं होतं त्यावेळी निवडणुकीदरम्यान जर पाहिलं तर या ठिकाणी कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलेलं होतं. त्यामुळे कुठेतरी मागणीची पूर्तता कुठेतरी झालेली नाही. त्याचमुळे जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर उतरले या ठिकाणी दिसून येत आहे. ते संपूर्ण दृश्य जर आपण जर असंच करू का मग? आता बघा. आता घ्या. आता आला. हे बघा, पुन्हा एकदा जर पाहिलं तर पुन्हा एकदा प्रहारचे कार्यकर्ते जे आक्रमक झालेले आहे. संपूर्ण दृश्य आमदार रवी राणा यांच्या निवासस्थानासमोर जे आहे मशाल घेऊन हे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे ते घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, हे प्रमुख मागणी आहे. बच्चू कडूंनी जर पाहिलं तर बच्चू कडू जे आहे नाशिकमध्ये स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर आंदोलन करतायत आणि दुसरीकडे जर पाहिलं गेलं तर अमरावती हा बच्चू कडूंचा गृह जिल्हा असल्यामुळे प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आक्रमक झालेले आहे. पोलिसांनी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठिकाणी.
एकंदरीत जर बघितलं तर रवी राणा एकेकाळी शेतकऱ्यांसाठी आक्रमक झालेले होते. त्यांनी आपली दिवाळी जी आहे ती काळी साजरी केलेली होती. दिवाळीच्या ऐन दिवसाला ते जेलमध्ये गेलेले होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी रवी राणा देखील सदैव आक्रमक असतात. त्यामुळे प्रहार कार्यकर्त्यांनी राणा यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि रवी राणांनी देखील आमच्या आंदोलनाला सहकार्य करावं, आमच्या सोबत राहावं आणि सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला भाग पाडावं अशी एकमुखी मागणी प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून होताना या ठिकाणी दिसत आहेत. सुरुवातीला मशाल यांनी पेटवलेली होती, त्यानंतर टेंबे आणून या ठिकाणी रवी राणाच्या घराबाहेर गेल्या अर्ध्या तासापासून प्रहारचे कार्यकर्ते आक्रमकतेने या ठिकाणी आंदोलन करत आहेत. विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये दिव्यांग बांधव सुद्धा सहभागी झालेले आहेत. बच्चू कडूंनी दिव्यांग बांधवांसाठी मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यामुळे दिव्यांग बांधव देखील या आंदोलनामध्ये आपण सहभागी झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात रवी राणा दाखल होतील आणि प्रहारच्या आंदोलनाचं निवेदन जे आहे ते स्वीकारतील अशी अपेक्षा जी आहे ती प्रहार कार्यकर्त्यांना लागलेली आहे आणि त्यामुळेच हे प्रहारचे सर्व कार्यकर्ते गेल्या अर्ध्या तासापासून आक्रमकतेनं आंदोलन या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण प्रहारचे शहराचे अध्यक्ष जे आहेत बंटी भाऊ ते देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा एक प्रयत्न करूया. भाऊ, काय सांगाल, आंदोलन सुरू आहे तुमचं या ठिकाणी? या ठिकाणी तुमचं आंदोलन सुरू आहे, काय सांगाल तुम्ही? या ठिकाणी तुमचं आंदोलन सुरू आहे, आक्रमकतेने प्रहार पूर्ण राज्यात आक्रमक झालेली आहे, बोला.
2024च्या निवडणुकीत फडणवीस साहेबांनी मूर्तिजापूर येथील सभेत जाहीर आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करणार, पण पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार. 5 महिने होऊन सरकार स्थापन झालं, 6 कॅबिनेट व 2 अधिवेशन झाले, पण कर्जमाफीचा साधा कुठेही उल्लेख केला नाही. त्याकरिता सरकारला जाग आणण्याकरिता व त्यांच्या आश्वासनाची जाणीव करून घेण्याकरिता माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात जो शेतकरी अंधारात आहे त्याला टेंब घेऊन आज सर्व 288 आमदारांच्या घरासमोर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याकरिता जे या शासनाने आश्वासन दिले होते ते विसर पडला. पहिल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी कबुली केली होती, पण 5 महिने झाले, अजून साधा कोणताही उल्लेख नाही आहे. म्हणून
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे, त्यामुळे प्रहार रस्त्यावर एकदा उतरलेली आहे. तुमच्या आंदोलनाची सरकारनं दखल घेतली नाही तर प्रहार या पुढचं पाऊल काय?
पुढील बच्चूभाऊच्या नेतृत्वात या आंदोलनाची दखल घेतल्या गेली नाही, हे आंदोलन पूर्ण शांततेत आहे, या आंदोलनाची दखल घेतली नाही तर 15 दिवसात पूर्ण महाराष्ट्रात बच्चूभाऊ कडूच्या नेतृत्वात बच्चूभाऊ कडू व प्रहार स्टाईलने आंदोलनात छेडण्यात येईल.
नक्कीच पुन्हा एकदा आपण आमदार रवी राणांच्या घरासमोर दृश्य, पोलिसांनी अक्षरशः पोलीस छावणी या परिसरामध्ये आलेली आहे. खरं तर शंकरनगर परिसरामध्ये आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा या ठिकाणी राहतात. मात्र या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती कुठल्याही प्रकारे उद्भवू नये यासाठी जर पाहिलं तर पोलिसांचा देखील या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी केली आहे. दोन्ही बाजूचा जो रस्ता आहे या ठिकाणी पूर्णपणे पोलिसांनी अडवून ठेवलेला आहे. आता काही वेळातच या ठिकाणी आमदार रवी राणा येतील आणि या संपूर्ण प्रहारच्या कार्यकर्त्यांचं जे आहे जे निवेदन या ठिकाणी स्वीकारतील असं या ठिकाणी बोलल्या जात आहे. आमदार रवी राणांची प्रतीक्षा या ठिकाणी सुरू झालेली आहे. गेल्या अर्धा तासापासून जे आहे ते संपूर्ण प्रहार कार्यकर्ते जे आहे या ठिकाणी आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे घोषणाबाजी सुरू आहे. कुठेतरी आमदार रवी राणा जे आहे सत्ताधारी पक्षामध्ये आहे, त्यामुळं सत्ता पक्षामध्ये असल्यामुळे जे आहे ते कुठेतरी रवी राणांनी या ठिकाणी निवेदन स्वीकारावं आणि त्यांनी या ठिकाणी प्रामुख्याने जे आहे या ठिकाणी मागणी या ठिकाणी सरकारकडे लावून धरावी अशी जी भूमिका आहे प्रहारच्या कार्यकर्ते या ठिकाणी दिलेली आहे. एकूणच जर बघायला गेलं त्या ठिकाणी आता आमदार रवी राणांचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. स्वतः या ठिकाणी आमदार रवी राणांचे कार्यकर्ते जे आहे प्रहारच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पाण्याच्या बॉटल या ठिकाणी त्याकडे मानव धर्म आहे असं या ठिकाणी दिसून येतं. पाहिलं म्हणजे युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते जे आता रवी राणांच्या या कार्यकर्त्यांना ज्या पाण्याच्या बॉटला घेऊन आलेले आहे. कुठेतरी दोन्ही पक्षाच्या कडून जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका या ठिकाणी दिसून येते आहे. कारण का पाण्याच्या बॉटल या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. काय सांगशील? बोल ना.
आणखी द्यायचंय, लस्सी पण पाजू आम्ही त्यांना.
काय प्रहारचं आंदोलन चालू आहे, मात्र स्वतः तुम्ही युवा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि तुम्ही त्यांनी पाणी पाजत आहे.
कसं आहे, आमच्या युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने यांना उन्हाळा आहे, दिव्यांगांसाठी आंदोलन करताय, चांगलीच गोष्ट आहे, पण एक माणुसकी हा धर्म म्हणून आम्ही यांना पाणी पाजण्याचं काम करत आहे. आमच्या नेत्यांचे संस्कार आहे आमच्यावर झालेले की आम्ही करतो.